नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर Aishwarya मिक्स व्लॉग. आता माझी संध्याकाळची आवरायची तयारी, मेकअप वगैरे. माझा फर्स्ट ब्लॉग आहे, तर कोणाला आवडतो कोणाला नाही माहीत, बोलायला काही पण सुचत नाही. म्हणलं ठीक आहे काहीतरी गप्पाच मारू आपण, म्हणून मेकअप करता करता ज्या ज्या गप्पा जमेल ते मारते, इकडच्या तिकडच्या. जर आवडलं असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज शॉर्ट व्हिडिओ टाकते वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे प्रयत्न करते का कसं आपले व्हिडिओ व्हायरल होतील, काय होतील. तर काय काय यूट्यूबर लोकांचं यूट्यूब चॅनल ओपन केलं ना, तर म्हणजे ते टेक्निकलवाले, तर त्यांना त्यांचं ओपन केलं का काय ते बोलतात का लाँग व्हिडिओ टाकल्याने पण फायदा आहे, लोक लाँग व्हिडिओ बघतात. आणि बाकीचे काय बोलतात शॉर्ट व्हिडिओ टाकल्याने फायदा आहे. तर माझ्या तुम्ही अकाउंटला म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकतात, तुम्हाला शॉर्टला जास्त काही व्ह्यू येतच नाही, येतात पण एवढे नाही येत. आणि इंस्टाग्रामला मला व्ह्यू चांगले आहे. आता इंस्टाग्रामला माझे 900 काय 65 फॉलोवर आहे माझे, पण ह्याच्यावर अजून कमी. मी आता तर चालू केलं, पण आयडिया ही नाही का आपण यूट्यूब चॅनल चालू केलं आहे पण त्याला कसं हे केलं पाहिजे, म्हणजे बोलतात ना कसं ग्रोथ केला पाहिजे ते यूट्यूब चॅनल. बघू पुढे पुढे काय होतं अजून. तर माझं हा जो नवीन ब्लॉग आहे, लॉंग लॉंग ब्लॉग बनवते, तर तुम्ही नक्की बघा. आणि याच्यात काय असं नाही का मी काय स्पेशल दाखवणार, जे म्हणजे चाललं आहे रोजचं तेच, असंच टायमाचं असं मेकअप करते किंवा काही फ्री बसले तेव्हा काही बोलते तुमच्या सगळ्यांशी, असंच असणार आहे. असं तर मला गप्पा मारायला खूप आवड आहे आणि बरं मला कॅमेरासमोर काही ना काही गप्पा मारायला आवडते. तर रोमॅन्टिक मराठी गाणं लावलंय, बाळाला डायपर घालायचं आहे, त्याला डायपर घालते. बघा आमचं बाळ लय मस्तीखोर आहे. तुम्हाला आता हा जर ब्लॉग आवडला तर नेक्स्ट ब्लॉग मी मला म्हणजे रिस्पॉन्स भेटला ना, मी चांगले चांगले ब्लॉग बनवून टाकू शकते, तुम्हाला आवडतील असे एक एक ब्लॉग. पण ह्याच्यात काय ना, लोक फॅमिलीचं प्रत्येक ब्लॉगमध्ये ना फॅमिली मॅटर टाकतात, काय तर जास्तीत जास्त व्ह्यू आले पाहिजे. मला हे नाही आवडत, घरच्या पर्सनल गोष्टी का सांगायच्या, पर्सनल ते पर्सनल ठेवायचं. आपलं काय, हां आपल्याला काय बोलूशी वाटतं लोकांशी हे आपण बोललं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आता आपलं बाळ, आपण त्याच्यावर काय मस्ती करतो किंवा आपण दिवसभर कसं आपला दिवस जातो, ह्या गोष्टी सगळं सांगायला ठीक आहे, पण घरचे भांडण वगैरे पर्सनल गोष्टी, फॅमिलीच्या गोष्टी नाही सांगितलं पाहिजे, चुकीचं आहे. मला पण नाही, मला तर आवडत. मी माझं लग्न झालेलं आहे, पण मी आता पण घरच्या पर्सनल गोष्टी कोणाला सांगितलंच नाही, म्हणजे माझ्या घरच्यांना पण मी सांगत नाही त्या पर्सनल गोष्टी. असं आहे. आता हा तिकडं काय गेला माहिती आहे का, त्याला माती खायची बघा, तर भिंतीचा कलर काढ. बाबू माती काढू नको.
पोटात सरकटा येतो. ह्याला आम्ही काय सांगितलंय, नळ्यांनी माती खाल्ली ना तर पोटात सरकटा येतो. म्हणजे सरकटा म्हणजे ते स्त्री 2चा पिक्चरमध्ये तो सरकटा जो दाखवलाय ना, त्याच्याबद्दल आम्ही ह्याला बोलत असतो. मग हा घाबरतो. आता बघा मग गाणं बघतोय चुपचाप. हे बघा, हाय कर, हाय कर, हाय कर, बाय नाही. माझ्या मम्मीला सपोर्ट करा. मम्मीचा नवीन व्हिडिओ आहे, तो पण लॉंग व्हिडिओ आहे. मम्मी जे काय बोलते ते रिअल बोलते. मम्मी दुसऱ्या लोकांसारखे पैसे कमवण्यासाठी त्या ब्लॉग्समध्ये काय खोटं नाटं बनवत नाही, बोलत नाही. आता मी बेडवरून उठले. बघा हा TV आहे, त्याच्यात माझं आवडतं गाणं चाललंय. पण हे गाणं सांगेल तुम्हाला, तुम्ही मला जर चांगला माझे चॅनलला रिस्पॉन्स दिला तर नक्की सांगेल मी. जरा असं कॅमेरा करते. मला कसं आहे, आरशात बघायचं आहे. एक मिनिट, मी हे स्टँड आहे ना जरा वर करते. मी बसले होते ना म्हणून ते थोडं खाली केलं होतं, आता मी थोडं वर करते. बघू तरी कसं. आता उजेड येते बघा समोर, म्हणजे आरसा आहे ना, दाखवू का तुम्हाला आरसा? ह्या बघा आरसा. आरशामुळं मला म्हणजे मला तिथं असं ठेवलं ना कॅमेरा, तुम्हाला बोलायला होत आहे, पण मला ते तुम्हाला माझा फेस ब्लॅक दिसणार, असं अंधार येणार असं. त्या हिशोबाने मी असं लावलंय. एक मिनटं मी मला फणी घेते. माझा बाबू आहे ना, जंतर मंतर बाई ग गाण्यावर नाचून दाखवतोय. त्याला म्हणलं सगळ्यांना नाचून दाखव, नाचून दाखवतोय मी, सगळ्यांचं मनोरंजन करतोय. केसांमध्ये गुंत झाला तर केस केली आता बांधून टाक. माझं काय एवढं आवरायचं हे नाही, म्हणजे एकदम परफेक्ट काय आवरलंच पाहिजे. माझे रील्स बघून तुम्हाला असं वाटणार का अरे वा खूप तयारी करून रील्स बनवते, पण माझं तसं नाही. आपलं साधं सिंपल आवडलं का झालं का. हे प्रेग्नेन्सीमध्ये शरीर जरा पोट हे झालं माझं, गट गेलं ना म्हणून जरा असं दिसतंय ते, ह्याच्यामुळे फक्त. तुम्हाला आमच्या इथला व्ह्यू पण दाखवते बघा. हे बघा, हे बाई ग गाणं चाललं होतं. हे आमचं इथलं बाहेरचा व्ह्यू बघा. हे बघा, इकडे ते गाड्या येतात जातात आहे ना. काकण गाणं लागले आता. मला आहे ना ते स्टँड घेतलं पाहिजे असं पकडायचं, पण मला असं वाटतं की मला रिस्पॉन्स भेटला तर मी हे सगळं करेन ना, कारण मला खोकला खूप झालेला आहे, तरी प्रयत्न करते आज फर्स्ट ब्लॉग आपला चांगला झाला पाहिजे आणि सगळ्यांना आवडलं पाहिजे. आणि मी असे हे अशाच काही नॉर्मल गोष्टी नाही, काही चांगल्या चांगल्या गोष्टी पण बोलत राहणार नाही. तुमचा रिस्पॉन्स चांगला आला तर काय बोलायला असं. आणि मला आवडतं ब्लॉग म्हणजे हे सगळं बनवायला, व्हिडिओ वगैरे बनवायला. बरं वाटत नाही ना म्हणून मी बसून घेतलं. तर तुम्हाला काय हरकत नाही ना बसून घेतलं? तर माझा हा ब्लॉग कसा वाटतो मला नक्की सांगा सगळे मिळून. आता हा ब्लॉग कसा बनला आहे कसा नाही मला माहीत नाही, हे सगळं तुम्हालाच माहिती आहे, पण एडिटिंग केलं मला पण कळेलच कसा बनला. तर मला एवढंच बोलायचं की ब्लॉगमध्ये काय माझं काय हेच सगळ्या गोष्टी नाही दिसणार. ब्लॉगमध्ये मी खूप काही चांगलं चांगल्या पण गोष्टी तुमच्याशी बोलणार, काही माझ्या मनातल्या गोष्टी शेअर करणार, काही ह्याच्याबद्दल शेअर करणार. थोडं बोलतात घरच्या पण गोष्टी सांगू नये, मीच बोलू, पण आपल्याला बोलायला जर कोण नसलं तर आपण व्हिडिओ बरोबर बोलतो ना, सवय लागली. तर मी व्हिडिओ, बापू थांब जरा, व्हिडिओमध्ये काही गोष्टी माझ्या पण असणार आणि मला बघायचं आहे की माझ्या ब्लॉगला तरी व्हिडिओ येतात का म्हणून माझ्या स्वतःच्या आवाजामध्ये. आणि मी नेहमी तुम्हाला चांगलं मनोरंजन पण करत जाईल, पण प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझं नवीनच चॅनल आहे, सपोर्ट करा. मला पण वाटतं का तुमच्याप्रमाणे मी पण लोकांपर्यंत पोचली पाहिजे. तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, Aishwarya मिक्स व्लॉग. मी नेहमी तुम्हाला असं मनोरंजन अशी ब्लॉगमध्ये वेगवेगळ्या गोष्टी सांगत जाईल. तर आत्तासाठी बाय.